ट्रॅक्टर असेल, ट्रॉली असेल, पॉवर टिलर असेल, ठिबक, तुषार, टोकन यंत्र, मळणी यंत्र, पेरणी यंत्र, सगळ्या या, या विविध योजनांसाठी शासन तुम्हाला अनुदान देतं. फक्त तुम्हाला या योजनेची माहिती पाहिजेत आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात देखील माहिती असणं गरजेचं आहे. महाडीबीटीवरती मोठ्या प्रमाणात योजना आहेत. कृषी यांत्रिकरण आहे, खतं, बियाणं, त्यानंतर सौर क-, कृषी पंप, विद्युत पंप असेल, डिझेल पंप असेल, अशा अनेक योजना आहेत. ठिबक, तुषार अशा अनेक योजना आहेत. यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि यासाठी तुम्हाला शासनाकडून पन्नास टक्के सबसिडी मिळू शकते. काही योजनासाठी शंभर टक्के आहे, काही योजनासाठी पन्नास टक्के आहे. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रोसेस काय आहे हे सगळ्यात अगोदर तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, ए एपासून तर झेडपर्यंत अगदी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की लॉग इन करण्यासाठी मोबाईल व्हेरीफाय कसा करावा, आधार व्हेरीफाय कसा करावा, युजर I D तयार कसा करावा, पासवर्ड तयार कसा करावा, पासवर्डमध्ये लेंथ किती असावी, त्यानंतर युजर I D password तयार झाल्यावर आधार व्हेरिफिकेशन झाल्यावर परत एकदा लॉग इन कसं करावं, लॉग इन केल्यावर वैयक्तिक माहिती कशी टाकावी, त्यानंतर तुमचा पत्ता कसा टाकावा, तुमची जमीन जर वेगवेगळ्या गटामध्ये असेल तर ते वेगवेगळे गटाची, अ, जी जमीन आहे त्या गटाची माहिती या, अ, mahadbt वेब पोर्टलवर कशी जोडावी, त्यानंतर पीक माहितीमध्ये रब्बीतलं पीक कसं जोडावं, खरीपाची पिकाची माहिती कशी जोडावी, वेगवेगळ्या गटांच्या वेगवेगळ्या ख-, खरीप आणि रब्बी पिकांची माहिती कशी जोडावी. हे झाल्यानंतर परत एकदा लॉग इन करून, अ, नवीन अर्ज करण्यासाठी, अ, प्रोसेस काय आहे, अर्जात माहिती कशी सादर करावी, अर्ज सादर केल्यानंतर पेमेंट कसं करावं, पेमेंट केल्यानंतर पावती डाउनलोड कशी करावी, पावती डाउनलोड झाल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती कशी बघावी, या संदर्भातील सविस्तर माहिती अगदी ए पासून तर झेडपर्यंत सगळी ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु अगदी परिपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला तरी वाटत नाही की तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या या ठिकाणी येऊ शकते आणि समस्या आलीच तर ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, महाडीबीटीच्या ज्याही योजना असतील त्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमची नोंदणी करणं गरजेचं आहे. ही नोंदणी ऑनलाईन पद्धतीने केली जाते. ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करणं अतिशय सोपं आहे. बऱ्याच लोकांना ही प्रोसेस जी आहे ती किचकट वाटते, परंतु हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत बघाल त्यावेळेस तुम्ही म्हणाल अरे वा, ही सोपी पद्धत आपल्याला कशी माहिती नव्हती. तर अगदी सोप्या पद्धतीनं कशा पद्धतीनं तुम्ही step by step process follow करत ऑनलाईन नोंदणी करू शकता या संदर्भातील डिटेल माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर तुमच्या लॅपटॉपच्या किंवा कॉम्प्युटरच्या ब्राउझरच्या सर्च बारमध्ये टाईप करा mahadbt farmer log in. Farmer log in हा शब्द यासाठी टाकायचा आहे की महाडीबीटीच्या दोन वेबसाईट आहेत, एक आहे शिष्यवृत्तीसाठी आणि एक आहे शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे आपण या ठिकाणी mahadbt farmer log in असा कीवर्ड टाकून सर्च करणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारची लिंक येईल.
या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अशा प्रकारची आता अशा प्रकारची ही वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी हा ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी अर्जदार लॉग इन लिंक, या ठिकाणी अर्जदार लॉग इन पर्याय आहेत, वापरकर्ता I D आणि आधार क्रमांक. तर या ठिकाणी तुम्हाला वापरकर्ता I D मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. आत्ता सांगितल्याप्रमाणे की तुमच्याकडं सगळ्यात अगोदर तुमचा सातबारा असेल, पासबुक असेल, एकूण जमिनीचा दाखला असेल, ही सर्व कागदपत्रे एका फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवा आणि त्यानंतरच अर्ज करण्यास सुरुवात करा. या ठिकाणी अर्जदाराचं जे नाव आहे ते आधार कार्डनुसार तुम्हाला टाईप करायचं आहे. तुम्ही वापरकर्त्याचं नाव तुमच्या पद्धतीने या ठिकाणी टाकू शकता. पासवर्ड देखील तुम्हाला तुमच्या पद्धतीने टाकायचा आहे. फक्त युजरनेममध्ये या ठिकाणी कसं वापरायचं, युजरनेम कसं तयार करायचं या ठिकाणी शॉर्टमध्ये सूचना दिलेली आहे. युजरनेम हे अक्षरे व अंकाचा समावेश असलेले असावे, तसेच त्यात किमान चार व कमाल पंधरा अक्षरे किंवा अंक असावेत. एकतर अंक असलेला युजर I D तुम्ही करू शकता किंवा अर्ज अंक आणि अक्षर असं दोन्ही मिक्स करून तुम्ही या ठिकाणी तुमचा युजर I D तयार करू शकता. त्याच पद्धतीने पासवर्ड देखील तुम्हाला तयार करायचा आहे. पासवर्डमधील देखील या ठिकाणी कसा तयार करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती दिलेली आहे. पासवर्ड हा अक्षरांचा व अंकाचा समावेश असलेला असावा, तसेच त्यात किमान आठ व कमाल वीस अक्षरे अंक असावेत. उदाहरणार्थ या ठिकाणी तुमचं नाव जर गणपत असेल तर तुम्ही Ganpat at the rate one two three हे उदाहरणार्थ आहे असं करू शकता. परंतु पासवर्ड जो आहे तो तुमचा एकदम स्ट्रॉंग असायला हवा, तो तुम्ही तुमच्या पद्धतीने तयार करा, कोणालाही सांगू नका, जेणेकरून तुमच्या खात्याचा गैरवापर दुसरा कोणी करणार नाही. तर या ठिकाणी अर्जदाराचे नाव, वापरकर्त्याचे नाव, पासवर्ड आणि तोच पासवर्ड या ठिकाणी पुन्हा तुम्हाला टाईप करायचा आहे. पेजला थोडं खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्याकरता ओ टी पी मिळा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्याकरता ओ टी पी मिळावा या बटनावरती क्लिक कराल तर आता या ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला असेल तर या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकून त्यानंतर जो कॅप्चा आहे तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकून नोंदणी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही नोंदणी कराल या ठिकाणी तुमची नोंदणी व्यवस्थितरित्या होईल. जसंही नोंदणी करा या बटनावरती तुम्ही क्लिक कराल तर अशा पद्धतीने वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली आहे अशा आशयाचा एक संदेश तुम्हाला या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. या ठिकाणी ओके करा. आता या ठिकाणी वापरकर्ता I D या पर्यायावरती जा.
या ठिकाणी आत्ता जो तुम्ही युजर नेम निवडला होता तो युजर नेम टाका, तुमचा पासवर्ड टाका आणि या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो टाका आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही लॉग इन कराल या ठिकाणी नवीन नोंदणी तुमची सुरू होईल. आपण शेतकरी गट किंवा एफ पी ओ किंवा संस्था म्हणून नोंदणी करू इच्छित आहात का, तर या ठिकाणी तुम्ही जर शेतकरी असाल तर नाही या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी दोन पद्धतीनं ओ टी पी मिळवता येतो. एक आहे ओ टी पी पद्धत आणि दुसरी आहे बायोमेट्रिक पद्धत. तर तुमच्याकडे जनरली जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे ते डिव्हाइस नसणार आहे, बायोमेट्रिकचं डिव्हाइस नसणार आहे. त्यासाठी आता काय करा, ओ टी पी या बटनावरती क्लिक करा, कारण प्रत्येकाच्या आधारला आता जवळपास मोबाईल नंबर लिंक असतोच, त्यामुळे ओ टी पी येऊन त्या ठिकाणी तुमचं काम होऊ शकतं. तर ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक सूचना येईल, ती वाचून घ्या. मी सहमत आहे या पर्यायावरती क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही ओ टी पी पाठवाल तर एक ओ टी पी दिलेल्या आता एक ओ टी पी या आधारवरती रजिस्टर मोबाईल नंबरवरती जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी टाका या बटनावरती क्लिक करून त्या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आता नोंदणी पूर्ण झालेली आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने लॉग इन करू शकता, कारण आपण आत्ताच आधार या ठिकाणी व्हेरीफाय केलेला आहे. एकतर तुमचा युजर I D आणि पासवर्ड लक्षात नसेल तर अशा वेळेस तुम्ही आधारने देखील या ठिकाणी लॉग इन करू शकता, ओ टी पी मिळून लॉग इन करू शकता. आणि आत्ताच आपण एक युजर I D आणि पासवर्ड तयार केलेला आहे. जर तुम्हाला आधार नंबरवर ओ टी पी नको असेल किंवा डायरेक्ट युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं असेल तर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता. ही झाली नोंदणी पद्धत. परत अनेक शेतकरी बांधवांना ही नोंदणी पद्धत कशी असते या संदर्भात माहिती नव्हतं. आता या ठिकाणी अजून नोंदणी झाली म्हणजे सगळं झालं असं नाही. या ठिकाणी आपल्याला आता जमीन ॲड करायची आहे, पत्ता ॲड करायचा आहे, वैयक्तिक तपशील या ठिकाणी माहिती का ॲड करायची आहे, अजून बरीच माहिती या ठिकाणी ॲड करायची आहे. त्यामुळं आता एक एक करत आपण या ठिकाणी पुढची प्रोसेस जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी युजर I D, password आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. आता या ठिकाणी प्रोफाईल जे आहे ते कंप्लीट करायचं आहे. आपले प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया घटक लागू करण्यासाठी आपले प्रोफाईल तपशील पूर्ण करा अशी एक सूचना आलेली आहे. या ठिकाणी ओके करा आणि प्रोफाईलसाठी तुम्हाला या ठिकाणी येथे क्लिक करा अशी एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आता माहिती अद्ययावत करायची आहे. आधार ऑलरेडी व्हेरीफाय झालेला आहे, नाव कन्फर्म झालेलं आहे. ईमेल या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, अपडेट करू शकता, ईमेल I D update करू शकता, परंतु त्याची काही आवश्यकता नाही.
या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाईड झालेला आहे. वैकल्पिक नंबर देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी वैयक्तिक माहिती जी आहे ती यशस्वीरित्या जतन केलेली आहे. या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. पत्ता जो आहे तो कायमचा पत्ता आहे. पत्ता टाकायचा. राज्य या ठिकाणी ऑलरेडी आलेला असेल. या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडला की तुम्हाला तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी निवडायचं आणि तुमचा पिनकोड टाकायचा. पत्रव्यवहाराचा पत्ता व कायमस्वरूपी पत्ता एकच आहे काय, असेल तर होय या बटनावरती क्लिक करा, नसेल तर नाही. शक्यतो एकच असतो, त्यामुळे एकच या ठिकाणी करायचा. होय हा पर्याय जर निवडला तर कायमचा पत्ता ऑटोमॅटिक पत्रव्यवहाराचा पत्तामध्ये कन्वर्ट होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जतन करायचं आहे. तर या ठिकाणी पत्ता माहिती यशस्वीरित्या जतन केली ही माहिती देखील आपण आता या ठिकाणी व्यवस्थितपणे टाकलेली आहे आणि सेव्ह केलेली आहे. आता सत्तर टक्के प्रोफाईल आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला टाकायचं सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेत जमिनीचा तपशील. तर शेत जमिनीचा तपशील टाकण्यासाठी या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर शेत जमिनीचा तपशीलमध्ये कोणकोणती माहिती टाकायची आहे, तर आपल्या मालकीची शेतजमीन एकापेक्षा जास्त गावात असल्यास प्रत्येक गावातील शेतजमिनीची माहिती सर्वे न नंबर निहाय भरावी. एका शेतकऱ्याकडे वेगवेगळ्या गावामध्ये जमीन असेल तर ती सर्वेनुसार या ठिकाणी टाकायची आहे. आपल्याकडे एकापेक्षा जास्त गावामध्ये जमीन आहे काय, तुम्हाला तुमची शेत जमीन ज्या ठिकाणी आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर जमिनीचं लक्ष ठेवा, या ठिकाणी पत्ता टाकायचा नाही, ज्या ठिकाणी जमीन आहे तो पत्ता या ठिकाणी निवडायचा आहे, तुमचा वैयक्तिक पत्ता नाही. पत्ता टाकल्यावर ते खाली क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला जमिनीचा जो आठ ए आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी खाते क्रमांक टाकायचं आणि कृषी क्षेत्र जमीन किती आहे त्या संदर्भातील माहिती टाकायची. त्यानंतर सर्वे क्रमांक किंवा गट क्रमांक टाकायचा, वैयक्तिक मालकी संयुक्त मालकी असेल ते टाकायचं आणि सिंचनाखालील क्षेत्र किती आहे, कोरडवाहू किती आहे ते टाकायचं. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीचे सदस्य आहात का, या ठिकाणी आज शक्यतो नसतातच, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. सोलार पंप आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. अशा प्रकारची माहिती तुम्हाला या ठिकाणी जतन करायची आहे. सर्व माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर जमिनीचा तपशील जतन करा या पर्यायावरती क्लिक करा.
जमिनीचा तपशील टाकल्यानंतर या ठिकाणी पिकांची माहिती आपल्याला टाकायची आहे. भात, गहू, मका, कडधान्य, पौष्टिक तृणधान्य जे बी असेल, तुम्ही जे धान्य घेत असाल तर त्या त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी त्या संदर्भात पिकांची माहिती या ठिकाणी टाकायची. एक सूचना या ठिकाणी दिलेली आहे, जर आपण सूक्ष्म सिंचन संचासाठी म्हणजेच ठिबक असेल, तुषार असेल, या तुषार किंवा ठिबक सिंचनसाठी अर्ज करू करू इच्छित असाल तर आपण ज्या पिकासाठी सूक्ष्म सिंचन बसवू इच्छिता त्या पिकांबाबत माहिती नमूद करावी. तर या ठिकाणी तुम्हाला सोयाबीन असेल, कापूस असेल, ही पिकं तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण सर्वे नंबर टाकला, खरीप हंगामात हंगाम खरीप निवडला, पीक प्रकार नगदी पिके, त्यामध्ये आपण कापूस निवडला, पिकांचा समावेश करा. ओके, त्याच गावात पिकाची माहिती जोडा, इतर गावामध्ये पिकाची माहिती जोडा. आता त्याच गावात आपल्याला पिकांची माहिती जोडायची आहे. तर हे झालं आपलं खरीपासाठी. आपल्याला रब्बीसाठी घ्यायचं आहे. तर गट नंबर अठ्ठावीसमध्ये रब्बीमध्ये आपण काय करतो, त्या ठिकाणी गहू घेतो. तर हे काय अन्नधान्य आणि पिके, पीक पद्धत हरभरा, हरभरा निवडूयात, पिकांचा समावेश करा. परत त्याच गावात पिकांची माहिती आपल्याला जोडायची आहे. असं करत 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 एक एक नुसार आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गहू पिकांचा समावेश करा. त्यानंतर आता दुसरा सर्वे नंबर घेऊयात आपण. त्यामध्ये खरीपामध्ये आपण घेतो कापूस. आपल्याला नगदी पीक करायचं आहे, नगदी आणि मसाला पिके. या ठिकाणी करायचं आपल्याला कापूस आणि पिकांचा समावेश करायचा आहे. तर पीक पद्धती कशी जोडायची हे देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. पिकांचे माहिती कशी ॲड करायची गटानुसार ते पण खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी एकोणतीस आणि आता या ठिकाणी करायचं आपल्याला रब्बी. रब्बीमध्ये निवडायचं आहे गहू, हेच अन्नधान्य पिके आणि या ठिकाणी गहू पिकांचा समावेश. हे यासाठी निवडायचं आहे की तुम्हाला ठिबक किंवा तुषार घ्यायचा असेल तर त्या संदर्भातील पीक त्या ठिकाणी नोंद असणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला जर एखाद्या गटामध्ये ठिबक घ्यायचं असेल तर त्यासाठी कापूस असणं गरजेचं आहे, तुषार घ्यायचं असेल तर गहू असणं गरजेचं आहे किंवा हरभरा असणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकोणतीसमध्ये खरीपमध्ये कॉटन आणि रब्बीमध्ये वीट. त्यानंतर एकतीसमध्ये खरीपमध्ये नगदी पिके कापूस यांचा समावेश करा. त्याच गावात पिकांची माहिती जोडा. त्यानंतर सर्वे क्रमांक एकतीस निवडा, रब्बी धान्य पिके गहू पिकांचा समावेश करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण एका गटामध्ये तीन पिकं निवडली आहेत, खरीपामध्ये कापूस आणि रब्बीमध्ये हरभरा आणि गहू. दुसऱ्या गटामध्ये आपण खरीपामध्ये कापूस, रब्बीमध्ये गहू. तिसऱ्या गटामध्ये आपण खरीपामध्ये कॉटन, रब्बीमध्ये गहू. कापूस गहू यासाठी निवडला कारण कापसासाठी आपल्याला ठिबकसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो आणि गहू जर असेल तर तुषार सिंचनसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. तर अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी पिकांची माहिती भरलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती भरलेली आहे. आता आपल्याला पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पिकांची माहिती यशस्वीरित्या जोडली, तर पिकांची माहिती या ठिकाणी आपण आता जोडलेली आहे. आता या ठिकाणी आपण कोणत्याही योजनेसाठी अर्ज करू शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी अनेक योजना आहेत. अर्ज करा या बटनावरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रचंड अशा योजना आहेत. कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने व सुविधा असेल, बियाणे, औषधे व खते असतील, फलोत्पादनमध्ये अनेक योजना आहेत, सौर कुंपण आहे, तर अनेक प्रकारच्या योजना आहेत. तर या ठिकाणी आता सध्या एक अर्ज तुम्हाला मी करून दाखवतो. कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासाठी तुम्हाला बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्यानंतर तपशिलामध्ये तुम्ही बघू शकता काढणीपश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर पॉवर टिलर, चलित औष अवजारे, प्रक्रिया संच, पॉवर टिलर, फलोत्पादन यंत्र अवजारे, बैलचलित अवजारे, मनुष्य, अनेक प्रकारचे अवजारे या ठिकाणी आहेत. यासाठी तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी मिळणार आहे. काहींसाठी शंभर टक्के असतात, काहींसाठी पन्नास टक्के असते. या ठिकाणी आपण उदाहरणार्थ टोकन यंत्र हा प्रकार निवडूयात. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. अशाच प्रकारे तुम्ही कोणत्याही योजनेसाठी अर्ज करू शकता. प्रचंड अनेक योजना या ठिकाणी आहेत. तुम्ही आता ज्या पद्धतीने मी योजना निवडली, फक्त तुम्हाला या ठिकाणी करायचं काय तर या ठिकाणी फक्त योजना चेंज करायची आहे. ट्रॅक्टर जर घ्यायचं असेल तर ट्रॅक्टर करायचं.
त्यानंतर व्हील ड्राईव्ह कोणता, टू डब्ल्यू डी, त्याच्यानंतर किती एच पीचा घ्यायचा तो निवडायचं, यंत्रसामग्री आणि सबमिट करायचं. अशाच प्रकारे तुम्हाला ट्रॉलीसाठी तुम्ही करू शकता, पॉवर टिलरसाठी करू शकता. हे बघा किती एच पीचा पॉवर टिलर पाहिजेत, त्याच्यानंतर अर्ज सादर करा. तर अशा प्रकारे अनेक योजनांचा लाभ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. उदाहरणार्थ अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक पेमेंट करावं लागतं सुरुवातीला तेवीस पॉईंट साठ रुपये. तर ते पेमेंट करण्यासाठी मला सगळ्यात अगोदर तुम्हाला अर्ज सादर करून दाखवावं लागणार आहे. तर उदाहरण म्हणून मी या ठिकाणी एक अर्ज घेत आहे, मनुष्यचलित अवजारे. या ठिकाणी कृषी यांत्रिकरण अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, या ठिकाणी मनुष्यचलित अवजारे, टोकन यंत्रासाठी आपण आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज करून दाखवणार आहोत. टोकन यंत्र, टोकन यंत्र झालं तर चेक केलं आणि इथं जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, असेल तर येस करा आणि येस केल्यानंतर परत तुम्ही आता मी तुम्हाला ज्या योजना सांगितलेल्या आहेत, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, मळणी यंत्र, रोटावेटर, काय जे असेल ते तुम्ही त्या ठिकाणी एक एक करत त्या ठिकाणी निवडू शकता. प्रत्येक वेळेस येस येस करायचं. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता आपल्याला कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा नाही तर नो या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी एक सूचना येईल ती वाचून घ्या. त्यानंतर पहा या पर्यायावरती क्लिक करा. पहा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आता एकच योजना दिसत आहे, कारण मी एकच योजनेसाठी अर्ज केलेला आहे. परंतु तुम्ही जर आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे येस येस करत जर गेले आणि विविध योजनेसाठी अर्ज केला तर त्या योजना या ठिकाणी दिसणार आहे. आणि मग सगळ्यात अगोदर तुम्हाला योजना कोणती पाहिजेत, प्रायोरिटी कोणती पाहिजेत, प्रायोरिटी म्हणजे प्राधान्य कोणतं पाहिजेत, तर जी महत्त्वाची योजना असेल तिला प्रायोरिटी द्या. या ठिकाणी फक्त एकच अर्ज आहे म्हणून एक आहे. त्या ठिकाणी जर दोन तीन अर्ज असेल तर एक दोन तीन चार करत आपल्याला ती प्रायोरिटी द्यायची आहे. मग शासन त्यानुसार शासनाला कळेल की तुम्हाला कोणत्या योजनेची सगळ्यात अगोदर गरज आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या योजनेचा लाभ देण्याचा शासन प्रयत्न करेल. प्रायोरिटी निवडल्यावर अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कोणताही या ठिकाणी पेमेंटचा तुम्ही गेटवे वापरू शकता. या ठिकाणी मी क्यू आर कोडना पेमेंट करणार आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक गेटवे आहेत पेमेंटचे. या ठिकाणी क्यू आर कोड मी वापरणार आहे. तुम्हाला जो सोपा वाटेल, जो कन्व्हिनियंट वाटेल तो या ठिकाणी निवडा. मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर क्यू आर कोड तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुमच्या मोबाईलमधील जेही फोनपे असेल, व्हॉट्सअप असेल ते ओपन करा आणि हा क्यू आर कोड स्कॅन करा.
क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर पेमेंट करा. पेजला कृपया करून रिफ्रेश करू नका आणि ज्यावेळेस पेमेंट सक्सेसफुल होईल, तुम्ही बघू शकता पेमेंट सक्सेसफुल झालेला आहे आणि हे पेज ऑटोमॅटिक या ठिकाणी रिडायरेक्ट झालेलं आहे. तर ही पावती देखील या ठिकाणी आता अर्जदारास आलेली आहे. प्रिंटर जोडलेला असेल कॉम्प्युटरला, लॅपटॉपला तर प्रिंट करून घ्या, नसेल तर प्रिंट या बटनावरती क्लिक करून त्याला save as P D F असं करा. Save as P D F या बटनावरती क्लिक या बटनावरती क्लिक करून ही फाईल सेव्ह करून घ्या. फाईलला नाव द्या. त्यानंतर आता तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याची पावती देखील तुम्हाला डाउनलोड करायची आहे, प्रिंट करायची आहे किंवा प्रिंटर जर नसेल तर सेव्ह करायची आहे पी डी एफमध्ये. तर त्यासाठी मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी आपण आता जो अर्ज केलेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसतो. पोच पावती असा एक पर्याय आहे, त्यावरती क्लिक करा आणि अशा पद्धतीनं ही पावती तुम्हाला डिस्प्ले होईल. कंट्रोल पी ही कमांड दिली की एकतर तुम्ही प्रिंट करू शकता किंवा आत्ता सांगितल्याप्रमाणे हा अर्ज पी डी एफमध्ये सेव्ह करून ठेवा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अर्ज अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आता टोकन यंत्रासाठी अर्ज केलेला आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला ही पावती सेव्ह करायची आहे, म्हणजे कधीही तुम्हाला प्रिंट काढता येईल किंवा योजना मिळवण्यासाठी त्या ठिकाणी संदर्भ देता येईल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी mahadbt योजनेसाठी नोंदणी कशी करायची, मोबाईल व्हेरीफाय कसा करायचा, आधार व्हेरीफाय कसा करायचा, आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लॉग इन कसं करायचं, लॉग इन झाल्यावर वैयक्तिक माहिती कशी टाकायची, पत्ता कसा टाकायचा, त्यानंतर जमिनीचे तपशील कसे टाकायचे, वेगवेगळ्या गटात जमीन जर असेल तर वेगवेगळे गट वेगवेगळ्या गटांची माहिती कशी सादर करायची, वेगवेगळ्या गटातील पिकाची माहिती कशी सादर करायची, रब्बीच्या पिकाची माहिती कशी सादर करायची, खरीपाच्या पिकाची माहिती सादर कशी करायची, हे सर्व झाल्यानंतर अर्ज कसा निवडाय, अर्ज सादर करण्याची प्रोसेस काय आहे, अर्ज कसा निवडायचा, माहिती कशी भरायची, अर्ज सादर करण्याची प्रोसेस काय आहे, पेमेंट कसं करावं लागतं, पेमेंटची पावती डाउनलोड कशी करावी लागते, जो अर्ज केलेला आहे तो अर्जाची पाव पावती डाउनलोड कशी करावी लागते, या संदर्भात.